मस्साजोग गावचे सरपंच Santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये आज सर्वपक्षीय मूक आक्रोश मोर्चा निघाला. या मोर्चात भाजपा, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, संभाजीराजे छत्रपती, मनोज जरांगे पाटील हे उपस्थित होते. समोर हजारो लोक गोळा झाले होते. सुरेश धस, जितेंद्र आव्हाड यांनी राजकीय भाषण केलं, पण या सगळ्यांचा रोख होता तो धनंजय मुंडेंकडे. सगळ्यांनी मुंडेंचा राजीनामा मागितला. वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी केली. प्रत्येक वक्त्याच्या भाषणामागे राजकारण होतं. जितेंद्र आव्हाड म्हणाले की आमच्या ठाण्यात असा मर्डर होत नाही, पण ते मनसुख हिरेनला विसरले. सुरेश धसांनी मुंडेंवर जोरदार आरोप केले. तेव्हा धस यांचं नाव चारा घोटाळ्यात आलं होतं आणि त्यामुळे त्यांनी पराग केंद्रेकर या जिल्हाधिकाऱ्याची बदली करण्यासाठी राजकीय दबाव आणला होता. धस म्हणतात तो आका म्हणजे dhananjay munde आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी भाषणात थेट उल्लेख केला की या आकाचा बाप कोण आहे, त्याला मंत्रिमंडळातून हाकला. थोडक्यात त्यांनी अजित पवारांवरच निशाणा साधला. संतोष देशमुखांच्या मृत्यूनंतर प्रत्येक नेता राजकारण करतोय, पण या हत्येच्या निमित्ताने जनतेमध्ये रोष निर्माण करून dhananjay मुंडेंचं राजकारण संपवणं हा यामागचा उद्देश आहे. यावरच आपण बोलूया. धनंजय मुंडेंच्या राजकारणाला ज्यांनी ज्यांनी खतपाणी घातलं ते सगळे जबाबदार आहेत. त्यामुळे कोणा एकट्यामुळे बीडमध्ये बिहारसारखी स्थिती निर्माण झालेली नाहीये. याला सगळेच पक्ष जबाबदार आहेत. देवेंद्र फडणवीसांनी तरी अत्यंत कठोर भूमिका घेतलेली आहे. आधी कोणी घेतली नाही. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बीडची स्थिती काय होती हे सांगायला जितेंद्र आव्हाड विसरले. त्यामुळे आव्हाडांचं राजकारण म्हणजे मगरीचे अश्रू आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पण यामुळे dhananjay munde यांचं राजकारण धोक्यात आलेलं आहे का? ajit pawar त्यांचा राजीनामा घेणार का? धनंजय मुंडेच्या राजकारणाला संतोष देशमुखांच्या हत्येमुळे जोरदार धक्का बसलाय का? या विषयावर आपण बोलूया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक बटन दाबायला अजिबात विसरू नका. तसंच या व्हिडिओबद्दल आणि एकूणच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी सुरू झालेल्या राजकारणाबाबत आपल्याला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. सगळ्यात आधी तुमचे आभार. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही अगदी कमी काळात 20,000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे. आजचा टीव्ही चॅनलचा दिवस निघाला तो बीडच्या मूक आक्रोश मोर्चामुळे. बीडमधल्या या मोर्चातली सगळी भाषणं लाईव्ह करण्यात आली. त्याला कारणही तसंच होतं. हजारो लोक या मोर्चाला उपस्थित होते. आमदारांचे समर्थक, जरांगे पाटलांचे समर्थक याला उपस्थित होते. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पेटलाय, पण हा जातीय वाद नसून राजकीय वाद आहे हे सगळेजण आपल्या भाषणात सांगत होते. या मोर्चात एकाच समाजाचे लोक आहेत असं नाहीये हे सांगण्याचा सगळेजण प्रयत्न करत होते. वास्तव मात्र वेगळंच होतं.
तमाम मराठा समाज या मोर्चाला उपस्थित राहिला होता. राजकीय कारणामुळे काही वंजारी समाजाचे प्रतिनिधी या मोर्चाला उपस्थित राहिलेलेही असतील, पण या मोर्चाकडे आणि मोर्चात उपस्थित राहिलेल्या प्रमुख नेत्यांकडे पाहिलं तर हा मोर्चा मराठा समाजाचा होता हेच दिसून येईल. समोर हजारो समर्थकांमध्ये जरांगे पाटलांचे समर्थक मोठ्या प्रमाणात होते, हे जरांगे पाटील भाषणाला उभे राहिल्यावर लक्षात आलं. अर्थात इतर समाजाचे सुद्धा होते, पण ते वेगळ्या कारणासाठी आले होते. आपण का मागे राहावं या भावनेतून ते सहभागी झाले होते. संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा निघाला असला तरी याला अनेक अँगल्स आहेत. वरकरणी याचा एक अँगल आहे तो मराठा विरुद्ध वंजारी या वादाचा आणि या वादाच्या आडून dhananjay munde यांना लक्ष बनवणं आणि व्यापक चित्र पाहता dhananjay munde यांना लक्ष बनवून ajit पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधून त्यांना पक्षातून बाहेर पडल्याबद्दल अद्दल घडवणं हा शरद पवारांचा गेम आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या आडून शरद पवार गट राजकारण खेळतोय. तुम्ही म्हणाल तुम्ही हे काय सांगत आहात, तर मी तुम्हाला थोडंसं इतिहासात घेऊन जाते. dhananjay munde हे भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष होते. गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण बहरात आलेलं होतं. dhananjay munde हे सुद्धा बीड आणि आसपासच्या जिल्ह्यात आपला जम बसवत होते. गोपीनाथ मुंडेंच्या छत्रछायेखाली ते राजकारणाचे धडे गिरवत होते. पण जेव्हा गोपीनाथ मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना आपला राजकीय वारसदार म्हणून निवडलं तेव्हा त्यांनी बंड करायचं ठरवलं. त्यांनी अजित पवारांशी संपर्क साधला, पण त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला शरद पवारांचा विरोध होता. कदाचित गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार यांच्यातल्या मैत्रीमुळे असेलही, पण मोठे पवार मुंडे कुटुंब फोडण्यासाठी तयार नव्हते. पण अजित पवारांच्या आग्रहामुळे त्यांना dhananjay munde यांना पक्षात घ्यावं लागलं. आता अजितदादांनी मुंडेंना जवळ केल्यामुळे ते त्यांचे निस्सीम चाहते झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटली तेव्हा अर्थातच dhananjay munde हे अजितदादांसोबत गेले. त्यामुळे बीड जिल्ह्यात dhananjay मुंडेंना विरोध म्हणजे अजित पवारांना विरोध हे समीकरण बनलं. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निमित्ताने वाल्मिक कराडांच्या आडून dhananjay मुंडेंना निशाणा बनवलं जातंय. अर्थात dhananjay munde यांनी बीड जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे, यात शंकाच नाहीये. वाल्मिक कराड यांच्यासारख्या हस्तकांना हाताशी धरून त्यांनी जिल्ह्यावर पकड बसवलेली आहे. पंकजा मुंडे आपली बहीण असली तरी गोपीनाथ मुंडे यांनी तिला राजकीय वारसदार म्हणून नेमल्यानंतर dhananjay munde एकसंघ राष्ट्रवादीत गेले होते. ही बाब पंकजा मुंडे सुद्धा विसरल्या नाहीयेत. युट्यूबवरच्या काही व्हिडिओजमध्ये पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे या देखील रक्तरंजित राजकारण खेळतात असा उल्लेख झालेला आहे.
खरं खोटं पोलीस आणि बीडची जनता जाणते, पण आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने dhananjay munde हे जरी टार्गेट होत असले तरी शरद पवार गटाचा रोख हा अजित पवारांवर आहे. जर दबाव वाढला तर अजित पवारांना dhananjay mundeचा राजीनामा घ्यावा लागेल आणि हा शरद पवारांचा राजकीय विजय ठरेल. त्यासाठीच शरद पवार Santosh deshmukh हत्येनंतरच्या राजकारणाला हवा देत आहेत. आजच्या मोर्चाकडे सर्वपक्षीय मोर्चा असं पाहिलं तरी त्यातून स्थानिक नेत्यांचं राजकारण दिसून येतं, पण त्यामागे असलेला शरद पवारांचा मोठा गेम कोणाच्याही लक्षात येत नाहीये. यापूर्वीही बीड जिल्ह्यात राजकीय हत्या झाल्या आहेत. याच वर्षीची आकडेवारी पाहिली तर 2024च्या पहिल्या 10 महिन्यात बीड जिल्ह्यात तब्बल 36 हत्या झाल्यात आणि याच काळात 168 खुनांचे प्रयत्न झालेत. त्यावेळी जितेंद्र आव्हाड कोणत्याही हत्येबद्दल बोलले नव्हते किंवा शरद पवारांनी सुद्धा ब्र शब्द उच्चारला नव्हता. आत्ताच हे सगळं एकत्र का आलेत? वाल्मिक कराड यांना अटकेची मागणी केली जात आहे, पण याच वाल्मिक कराडांनी यापूर्वी सुद्धा अनेक कांड केले आहेत. मग आत्ताच हा त्यांच्या अटकेचा विषय का काढला जातोय? देशमुख हत्या प्रकरणात ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो ते वाल्मिक कराड हे dhananjay munde यांचा उजवा हात आहेत. देशमुख हे मराठा समाजाचे तर त्यांची हत्या करणारे, त्यांना कथितरित्या पाठिंबा देणारे वंजारी असा हा वाद आहे. जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलन सुरू केलं, त्यानंतर मराठवाड्यात मराठा आणि मराठेतर सामाजिक दरी निर्माण झाली. बीडमध्ये वंजारी समाजाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून तिथे वंजारी विरुद्ध मराठा असा वाद सुरू झाला. लोकसभा निवडणुकीत याचा चांगला प्रत्यय आला. शरद पवारांनी यात सामाजिक दरीचा फायदा घेऊन बजरंग सोनवणे यांच्या रूपाने मराठा उमेदवार दिला. लोकसभा निवडणुकीच्या काळात मराठा आंदोलनाचा बीड जिल्ह्यावर मोठा प्रभाव दिसून आला. त्यामुळे ही निवडणूक वंजारी समाजाच्या पंकजा मुंडे आणि मराठा समाजाचे बजरंग सोनवणे यांच्यातच झाली. यात जात हा फॅक्टर महत्वाचा होता. शरद पवारांनी बीड जिल्ह्यातला सामाजिक दरीचा फायदा उचलला आणि मराठा उमेदवाराला निवडून आणणारं गणित मांडलं. बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीला जातीय रंग हा काही पहिल्यांदा लावला गेलेला नाहीये असं अजिबात नाहीये. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बीडची लढत कायम मराठा विरुद्ध वंजारी अशीच राहिलेली आहे. मात्र या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जाती जातीतील तेढ रस्त्यावर पाहायला मिळाली. ही पार्श्वभूमी यासाठी सांगितली की संतोष देशमुखांची हत्या हा एकमेव मुद्दा नाहीये, ती हत्या अत्यंत दुर्दैवी अशीच आहे. एका विकासाभिमुख सरपंचाची हत्या करण्यात आली, यात संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान झालंय. पण त्यांच्या हत्येनंतर शरद पवार जे राजकारण खेळतायत ते अत्यंत वाईट आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय ही म्हण आता सगळ्यांना पटत असेलच. म्हणजे असं की हत्या झालीये, आरोपी सुद्धा माहिती आहेत, त्यांच्या विरोधात सरकार कारवाई सुद्धा करतंय, 4 जणांना अटक झालीये, तरीही त्यावरून राजकारण सुरू आहे. वरकरणी हे पण सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे आरोपी अजून सुद्धा फरार आहेत. प्रकरण CID कडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. बीडला नवीन SP देण्यात आलेत, 1-2 पोलीस निलंबित करण्यात आलेत, तरीही यावरून जोरदार राजकारण सुरू आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर शरद पवारांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. वातावरण तापू दिलं आणि मग आपली भूमिका जाहीर केली. आजच्या आक्रोश मोर्चात ते येणार होते, पण त्यांनी ते टाळलं. यामुळे आपण मराठा विरुद्ध वंजारी या वादाला खतपाणी घालतोय असा आरोप आपल्यावर होईल असं त्यांना वाटलं असावं, म्हणून त्यांनी या मोर्चाला येणं टाळलं असावं. पण जितेंद्र आव्हाडांना तिथे पाठवून त्यांनी आपले इरादे स्पष्ट केलेले आहेत. देशमुखांच्या हत्येनंतरच्या राजकारणात dhananjay mundeंच्या राजकारणाला सुरुंग लावणं हाच यामागचा उद्देश आहे. उद्या कदाचित dhananjay munde वाल्मिक कराडांच्या बळीही घेतील, पण या आंदोलनाच्या निमित्ताने बीडमध्ये जी वंजारी विरुद्ध मराठा ही दरी निर्माण झाली आहे ती भरून निघणं गरजेचं आहे. त्याशिवाय बीडचा सर्वांगीण विकास होणार नाही आणि Gheun Taakची हीच भूमिका आहे. शिवरायांना अपेक्षित असलेलं स्वराज्य पुन्हा निर्माण करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि शिवरायांच्या स्वराज्याच्या संकल्पनेच्या विरोधात जो काम करेल तो महाराष्ट्र द्रोह करेल असंच समजायला हवं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.